नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Apprentice ची अपडेट. ही अपडेट आहे महापारेषण कंपनीमार्फत Yavatmal येथे जे आहे शिकाऊ उमेदवार भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये मित्रांनो एकूण सव्वीस रिक्त जागांसाठी ही Apprentice ची भरती निघालेली आहे. यामध्ये फक्त Yavatmal जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या उमेदवारासाठीच ही भरती निघालेली आहे. त्यामुळे इतर जिल्ह्यातील उमेदवारांनी या ठिकाणी अप्लाय करायचं नाही आहे. यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख ही पाच जानेवारी दोन हजार चोवीस राहणार आहे. यामध्ये तुम्हाला दोन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे, एक आहे ऑनलाईन आणि एक आहे ऑफलाईन. तर दोनही पद्धतीने जर तुम्ही अर्ज सादर केला तरच तुमच्या अर्जाचा जो आहे विचार केला जाणार आहे. तर यासाठीचा इस्टॅब्लिशमेंट I D त्यांनी दिलेला आहे E zero nine one seven two seven zero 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 eight. यावरती जाऊन तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. यासाठी जर तुम्ही सर्च करून अप्लाय करू शकत असाल तर ठीक आहे, जर नसाल करत तर मित्रांनो खाली डिस्क्रिप्शनला मी माझ्या वेबसाईटची लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही जे आहे तुमच्या ट्रेडनुसार डायरेक्टली या ठिकाणी अप्लाय करू शकता. हे अप्लाय झाल्यानंतर त्याची एक प्रिंट तुम्हाला सेव्ह करून घ्यायची आहे. ती प्रिंट सेव्ह केल्यानंतर यामध्ये येथे शैक्षणिक दस्तऐवज म्हणून एक दिलेला आहे, तर त्यामध्ये जे काही डॉक्युमेंट्स त्यांनी सांगितले आहे त्याच्या झेरॉक्स प्रती तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करून जे आहे ऑफलाईन अर्जासोबत जोडून संबंधित पत्त्यावरती पाठवायचे आहे. यासाठीची शैक्षणिक पात्रता जर बघितली तर उमेदवार इयत्ता दहावी पास आणि N C N C V T मान्यताप्राप्त शिक्षण संस्थेतून इलेक्ट्रिशियन या ट्रेडमध्ये I T I उत्तीर्ण असला पाहिजे. यासाठी जे आहे मित्रांनो खाली त्यांनी दिलेलं आहे की नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही जे काही अर्ज आहे तो भरून संबंधित कार्यालयामध्ये सादर करू शकता. इतर जिल्ह्यातील उमेदवाराचा यामध्ये कुठल्याही प्रकारे विचार केला जाणार नाही. शिकाऊ उमेदवाराची जी निवड आहे ही दहावी आणि I T आयच्या गुणांच्या सरासरीच्या आधारे जे आहे करण्यात येणार आहे. सोबतच सामाजिक आरक्षण जे राहतं त्यानुसार सुद्धा प्रवर्गनिहाय तुमची निवड यादी तयार केली जाईल. तर यासाठी जे आहे तुम्हाला अप्रेंटिसशिप इंडिया पोर्टलवरती अप्लाय केल्याची प्रतसुद्धा ऑफलाईन अर्जासोबत जोडणे गरजेचं आहे. त्यानंतर जे काही इतर कागदपत्र जे आहे पॉईंट नंबर येथे दिलेला आहे शैक्षणिक दस्तऐवजमध्ये, त्याच्या झेरॉक्स प्रतीवरती तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करून सुद्धा अटॅच करायच्या आहेत. तर यासाठी अर्ज करण्याचा पत्ता त्यांनी दिलेला आहे. कार्यकारी अभियंता यांचं कार्यालय, संवसू विभाग, Yavatmal, विद्युत भवन, दुसरा मजला, आर्नी रोड, Yavatmal या ठिकाणी जे आहे तुम्ही अर्ज सादर करू शकता. यासाठी जे आहे तुम्हा अर्ज जे आहे तुम्ही पोस्टाने किंवा स्वतःसुद्धा नेऊन देऊ शकता. यासाठी अर्जाचा नमुना इथे दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. या अर्जाचा नमुना तुम्हाला भरून यासोबत आवश्यक ते कागदपत्र जोडून संबंधित ठिकाणी तुम्हाला हा अर्ज पाठवायचा आहे. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो ही Apprentice ची भरती निघालेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करणार असेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.